अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा कवडी. कवड्या ज्या असतात त्याविषयी जाणून घेणार आहोत. कवड्यांचे प्रकार किती असतात त्याविषयी जाणून घेऊ आणि तसेच तुम्हाला सांगेल या कवडींचा उपयोग आपण करत असतो तर अनुभव सिद्ध असा उपयोग आहे, ते उपयोग देखील तुम्हाला सांगणार आहे आणि किती प्रकारच्या कवड्या असतात ते देखील आपण बघणार आहोत. तर कवडीला जे असतं ते लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. समुद्रातून जेवढे काही उत्पन्न झालेले बहुतेक वस्तू असतात त्यांचा संबंध जो असतो कोणत्या ना कोणत्या कारणाने लक्ष्मी मातेशी जोडला जात असतो. पण तुम्हाला सांगेल, लक्ष्मीची पूजा करत असताना कवड्यांचा आवर्जून उपयोग केला जातो. आणि तुम्हाला सांगेल की लक्ष्मीची उत्पत्ती देखील ही समुद्रातूनच झालेली आहे. आता कवड्यांचे प्रकार किती आहेत, तर कवड्यांचे प्रकार हे चार आहेत. आता त्या कवड्यांची नावं मी तुम्हाला सांगणार आहे. महालक्ष्मी कवडी एक असते, म्हणजेच ती कोणती, तर जी कवड्या असतात महालक्ष्मी कवडी जी असते ती तपकिरी रंगाची असते किंवा त्या कवडीवरती तपकिरी रंगाचे ठिपके असतात, तिचं नाव महालक्ष्मी कवडी असतं. अंबिका बट कवडी, या कवडीचं एक वैशिष्ट्य आहे, ती म्हणजेच खडबडीत असते आणि पिवळसर असते. तिसऱ्या नंबरची कवडी जी आहे ती आहे येडेश्वरी कवडी. ही येडेश्वरी कवडी जी असते ती राखाडी रंगाची असते आणि हलकेसर पिवळसर छटा असते तिच्यावरती. आणि चौथ्या नंबरची कवडी म्हणजेच यल्लम्मा कवडी. यल्लम्मा कवडी जी असते ती पांढरी शुभ्र असते, दुधासारखा तिचा रंग असतो, तिला यल्लम्मा कवडी असं म्हटलं जातं. तर या चार प्रकारच्या कवड्या असतात. या चार प्रकारच्या कवड्या ज्या असतात त्यांचा उपयोग आपण कसा करू शकतो ते देखील आपण जाणून घेणार आहोत, ते लक्षात घ्या. आधी तुम्हाला सांगणं खूप महत्त्वाचं असतं की ह्या चार प्रकारच्या कवड्या ह्या वेगवेगळ्या असतात, हे लक्षात घ्या आणि त्याचा उपयोगच नंतर आपल्याला करायचा असतो. या कवडींचा उपयोग आपल्याला देवीच्या शृंगाचा शृंगारासाठी देखील आपण करत असतो. तसं कवड्यांची माळ जी असते ती अलंकार म्हणून देवीला चढवत असतो. म्हणून आपण कसा उपयोग त्याचा करायचा ते आपण जाणून घेऊ. कवडींचे अनुभव सिद्ध जे प्रयोग आहेत ते कसे करावेत, तर बंद्या रुपयाबरोबर पहिला प्रयोग मी तुम्हाला सांगेल. तर बंद्या रुपयाबरोबर तीन तपकिरी कवड्या बांधून घ्याव्या आणि त्या आपल्या लॉकरमध्ये ठेवायच्या आहेत. तिजोरी जी असते आपली, जिथे आपण पैसा सोने नाणे ठेवत असतो, तिथे तिजोरीत आपल्याला ठेवून द्यायचं आहे. बंधा रुपया म्हणजेच एक रुपयाचं नाणं आणि तीन तपकिरी कवड्या या प्रकारे कोऱ्या कपड्यामध्ये ठेवायचं आहे ते.
त्यानंतर तुम्हाला सांगेल, जे आपण हे बांधून ठेवत असतो तिजोरीमध्ये ते कायमस्वरूपी राहील तिजोरीत, अशा प्रकारे ठेवायचं आहे. आणि दरवर्षी जेव्हा लक्ष्मीपूजन आपण करत असतो त्यावेळेस लक्ष्मीपूजनाच्या वेळी त्यांची पूजा करायची असते. समज जेव्हा आपण पैसे वाढवतो वगैरे ते पैसे ठेवतो तिजोरीत, आपण पैसे वगैरे धन ठेवत असतो तिथे ठेवायचे. मात्र लक्ष्मीपूजनाच्या वेळेस जेव्हा लक्ष्मीची पूजा करतो तेव्हा या तिघी कवड्या आणि एक रुपयाचा नाणा देखील बाहेर काढावा, तो स्वच्छ पाण्याने धुवायची आणि पूजा करायची. त्यामुळे आपल्या घरात निरंतर लक्ष्मी वास करत असते. दुसरा प्रयोग, एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी किंवा परीक्षेसाठी तु-, तुम्ही जात असणार बाहेर किंवा इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला बाहेर जायचं असेल तर घराबाहेर पडताना एक पांढरी कवडी जी असते ती खिशात ठेवायची आहे. तुमचं जे काम असेल, कुठलंही काम असू द्या, परीक्षा असू द्या किंवा अर्जंट, अ, घराविषयी, प्रॉपर्टीविषयी, इंटरव्ह्यू विषयी असतील तर हे प्रश्न जे असतात हे यशस्वी व्हायला मार्ग मोकळे होतात आणि ते कार्य जे असतं ते सिद्धीत जातं, म्हणजे यशस्वी होतात तुम्ही. तिसरा प्रयोग, नवीन वाहनाला काळ्या दोऱ्यामध्ये तपकिरी कवडी जी असते म्हणजेच lakshmi kavdi जी असते ती आपल्याला बांधायची आहे. आणि त्यामुळे फायदा काय होतो माहिती आहे तुम्हाला, तर ही कवडी बांधत असताना मात्र दिवे लावणीच्या वेळेस बांधायची, संध्याकाळी कोणत्याही दिवशी बांधा तरी चालेल, फक्त काळ्या दोऱ्यात बांधायची आहे. यामुळे आपल्या वाहनाचे अपघात टळत असतात. ज्यांचा वारंवार ऍक्सिडेंट वगैरे होतो किंवा नाही जरी झाला तरी संरक्षण जे बोलतो ना आपण, ते संरक्षण आपल्या गाडीचं होत असतं. म्हणून आपण नवीन वाहन जर खरेदी केलं किंवा जे वाहन असेल त्या वाहनाला एखादी चांगल्या दिवस वाहन स्वच्छ करा आणि काळ्या दोऱ्यात तपकिरी रंगाची एक कवडी तुम्हाला ओवायची आहे आणि ती बांधायची आहे. पुढचा प्रयोग, दुकानाच्या गल्ल्यामध्ये, आता जो दुकान तुमचा धंदा असेल, व्यवसाय असेल किंवा मग तुमचा बिझनेस असेल तर जो गल्ला असतो आपला त्यामध्ये तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये कवड्या ठेवायच्या आहेत. आता या कवड्या ठेवल्याने तुमच्या गल्ल्यामध्ये पैशाचा जो ओघ राहतो तो सातत्याने येत असतो. म्हणजे आपण बोलतो ना की माझं दुकान चालतच नाही, कोणाची नजर लागली किंवा कोणाचं दृष्ट लागली, काहीतरी झालं का, का येत नाही गिऱ्हाईक माझ्या दुकानात, तर जे हे प्रश्न असतात हे हळूहळू सुटायला लागतात. आपण मेहनत करतो, सगळ्या काही गोष्टी करतो, मात्र तरी देखील फळ मिळत नसेल तर तुम्हाला सांगेल तर विषम संख्यामध्ये कुठल्याही या चारही कवड्यांपैकी कुठल्याही कवडी घ्या आणि विषम संख्यामध्ये तुम्हाला या कवड्या आपल्या गल्ल्यात ठेवायच्या आहेत.
पुढचा प्रयोग असा सांगेल, लहान मुलं जर तुमच्या घरात असतील तर त्यांना दृष्ट लागण्याची खूप भीती असते. खूप बऱ्याच मुलांना दृष्ट लागते, सुंदर गोंडस बाळ असलं की. तर आपण काय करावं, पांढरी कवडी घ्यायची आहे आणि काळ्या दोऱ्यामध्ये तिला ओ-, ओळून घ्यायची आणि ती जी कवडी असते ती त्यांना गळ्यात किंवा हाताला बांधायची आहे, त्यामुळे त्यांना नजर लागत नाही. पुढचा प्रयोग सांगेल, ज्यांच्याकडे लक्ष्मी मातेने पाठ फिरवली आहे की लक्ष्मी टिकतच नाही, खूप कष्ट करतायत, मेहनत करतायत, पण त्या मेहनतीला फळ मिळतच नाही किंवा पैसा येतो तो घरात टिकतच नाहीये, लक्ष्मी माता स्थिर राहतच नाही, अशा गोष्टी जेव्हा घडत असतील तर तेव्हा आपण सात पांढऱ्या कवड्या घ्यायच्या, केशर मिश्रित दूध जे असतं ते हळद टाकायची थोडा आणि लेप लावायचा आहे त्यांना, म्हणजे केशर थोडं दूध घ्या आणि हळद असा लेप लावावा आणि त्या कोऱ्या कपड्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. पिवळा कपडा घ्या आणि ठेवून ते आपल्याला देवघरामध्ये ठेवायचे आहेत आणि त्यांची पूजा करायची आहे. आपलं जे देवघर असेल तिथे आपण ठेवू शकतो. यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मीचं आगमन होत असतं आणि जे अडथळे आर्थिक प्रॉब्लेम आपल्याला येतात ते दूर व्हायला मदत होत असते. मात्र ह्या कवड्या तुम्हाला वारंवार त्यांची पूजा करायची आहे, मंगळवारी किंवा शुक्रवारी, नाही जमलं तर पौर्णिमेच्या दिवशी तर नक्कीच यांची पूजा तुम्ही धुवून स्वच्छ करा. परत तुम्ही हळदीचा लेप किंवा आपण हळदीने असा केशर मिश्रित दुधाने त्यांना स्वच्छ करा आणि नंतर पूजा करून परत बांधून ठेवायचे आहेत. पुढचा प्रयोग, काही कारणाने पती पत्नींमध्ये जर वाद होत असतील, तुमचा संसार उद्ध्वस्त होत असेल असं तुम्हाला जाणवत असेल, काही वाद होत असतील तर एकवीस पांढऱ्या कवड्या घ्यायच्या, त्यांची माळ बनवायची आणि ती माळ जी असते ती आपल्या पतिदेवांच्या किंवा तुमच्या पत्नीच्या उशीच्या खाली रात्री झोपायच्या वेळेस ठेवायची आहे. तुम्हाला या प्रयोगाने किंवा या उपायाने नक्कीच फरक जाणवेल आणि काही कालावधीमध्येच तुमच्या जीवनामध्ये सुख हे नांदू लागेल, तुमचं जीवन हे सुखी बनेल, तुमच्यामध्ये मतभेद होणार नाहीत, प्रेम निर्माण होईल, एवढं त्याचा फरक जाणवत असतो. म्हणून नक्कीच हा छोटासा प्रयोग आहे, हा नक्कीच करून बघा. तुम्हाला माहिती नक्कीच आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये असा प्रयोग करून बघा, नक्कीच फरक जाणवेल तुम्हाला. आणि अगदी साधे आणि सोपे उपाय आहेत कवड्यांचे आणि कवडीचं महत्त्व देखील तेवढं मानलं जातं. तर नक्कीच हे उपाय जे आहेत ते तुम्ही करू शकता, घरगुती उपाय आहेत ते नक्कीच करून बघा. चला मग सांगितलेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.